सकाळचे साडेपाच झालेत आणि आपण आलोय fishing साठी. पण आल्या आल्या ना पावसाने बारीक बारीक सुरुवात केली. rapalaचं imposter आहे आणि बरेच जण म्हणतात त्याला रिपोर्ट आहे सध्या. तर बघूया मारून आपण चेक करूया ह्याला. काय करतस? अरे रॉड सुटापर्यंत भिजलस. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे साडेपाच झालेत आणि आपण आलोय fishing साठी. पण आल्या आल्या ना पावसाने बारीक बारीक सुरुवात केली आहे. किती पडता माहीत नाही, नाही तर सकाळीच धुवून टाकीत एकदम मरणाचोच. तर एकदम मॉर्निंग fishing लावलोय, बघूया काय कॅच होतोय का. साधारण आठ वाजेपर्यंत, पावणे आठ आठ वाजेपर्यंत fishing करायची आहे. आठ वाजेपर्यंत पण न्यायचं नाही प्रोग्राम, साधारण पावणे आठपर्यंत न्यायचा आहे प्रोग्राम. तर बघूया काय हुक होतंय का. गंप्या आहे सोबत, तर इकडे गंप्या आहे सोबत. गंप्या सेटअप लावूया, लगेचच सेटअप लावूया. साधारण साधारण उजेड आहे, थांबा दाखवतो. हा बघा मस्तपैकी उजेड आहेच चंद्राचा, इकडे चंद्र आहे साधारण. तर मस्तपैकी काळोख काळोखातून fishing करूया. इकडे होडी पण आहे, कोणतरी गरवते आतमध्ये. तर पटकन सेटअप लावतो आणि भेटू. मित्रांनो पहिलीच कास्टिंग केली, दिसणार नाही तुमका, आवाज येत फक्त. तर काळोख आहे पण बराचसा उजेड आहे, पण गोप्रोमध्ये एवढा दिसणार नाही. तर काळोखातून साधारण साधारण कास्टिंग करतोय. तर हा टायमिंग ना बेस्ट असतो fishing ला, एकदम मस्तपैकी. तर हलकंसं उजाडलंय, गोप्रोमध्ये नाही दिसणार. मासा लागला की दाखवतोच, थोड्याच वेळात उजेड होईल, समोरून सूर्य येईल थोड्याच वेळात. बघूया. पाण्याची कंडिशन माहीत नाही कसं आहे पाणी, क्लिअर आहे की गढूळ आहे ते, ते साधारण उजाडल्यावर कळेल. हे बघा आत्तासं हलकं हलकंसं उजाडलंय साधारण. मस्त वातावरण आहे एकदम भारी, पावसाचं वातावरण आहे. पावसाने सुरुवात केलेली, आले आले आहे. ढग पण पुढे गेलेत समोर, इकडचे पाठीमागचे ढग सगळे समोर गेलेत, म्हणजे पाऊस नाही येणार. साधारण मेची पंधरा सोळा तारीख झाली ना की पावसाचा खेळ चालू होतो साधारण. कडेकडेला खडप आहे, लूर अटकतो पण मध्ये मध्ये कडेलाच एकदम. गंप्या भाऊ काय लागताय की नाही? एकदा ठुकू करून गेला म्हणता, फक्त बघून गेला लूर काहीचो कलर आहे तो.
तर लो टाईड होईल आता थोड्या वेळाने आणि टर्न होईल टाईड. आता टाईड टर्न झाल्याच्या नंतर मासा ॲक्टिव्हिटी दाखवेल थोडीशी, फिडिंग वगैरे असेल साधारण साधारण बघूया. rapalaचं imposter आहे आणि बरेच जण म्हणतात ह्याला रिपोर्ट आहे सध्या, तर बघूया मारून आपण चेक करूया ह्याला. Rapala imposter, rapala imposter चौदा ग्रॅमचा जिगेट लावलाय त्याला, कास्ट अँड कॅचचा. छोटी तांबोशी किंवा गोबरा लगेच पकडेल, छोटा पण तीन इंचाचा आहे, पाच इंचामध्ये पण भेटतात, पाच चार पाच. छोटी स्ट्राईक होती, मारून गेला हे बघा, मारून गेला मारून. उजाडलंय असं वाटतंय काय माहिती आहे काय, पाण्यात उभा आहे आणि fishing करतो इकडे. <laughs> सूर्य अजून वरती यायला बराच वेळ आहे आणि ढगांमुळे लगेच वर दिसणार पण नाही. वातावरण खूप भारी आहे सकाळचं, मस्तपैकी भारी वाटतंय. फक्त मासा लागायला पाहिजे ह्या वातावरणात. पाऊस धरताय गंप्या येता की काय, गंप्या इकडे fishing करतोय बघा. आणि पावसाने पूर्ण काळं केलंय, ढग पावसाचेच आहेत सगळे, जिकडे बघाल तिकडे पावसाचा ढग. ह्या साईडला थोडंसं मोकळं आहे, तर अजून साधारण दहा पंधरा दिवसाने पाऊस चालू होईल वाट गंप्या. पाऊस चालू होईच्या अगोदर मासो तर पकडूया एक. इम्पोस्टरला मित्रांनो लागलाय कोकर, बस rapala imposter आईला पूर्णच गिळला रे तोंडात, जाशील बबन्या. हा बघा कोकर लागला एक, आणि इम्पोस्टर बघताय पूर्ण तोंडामध्ये बसलाय, आतमध्येच हुक बसलाय तोंडामध्ये. निकालेंगे कैसे इसको अभी, निकालेंगे कैसे इसको? चावता की कोकर दातच साधारण मेल्या चावत. थांब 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 थांब, तोंड उघड तोंड उघड बबन्या, तोंड. हे बघा, तर इम्पोस्टरने काम केलंय पहिलंच. कोकर लागला एक मस्त. हा बघा ट्रिवेल आहे चांगल्या साईजची. चौदा ग्रॅमचा कास्ट अँड कॅचचा जिगेड आहे हा, आणि तीन इंचाची शेड आहे. तर तोंडामध्ये लगेच जाते. आणि हे बघताय मटेरियल एकदम सॉफ्ट आहे बघा, एकदम सॉफ्ट आहे, असं लगेच गुंडाळतं असं मटेरियल आहे. सो बाईट झाली ना तर हुक मासा चांगला होणार. बघूया, सुकती उशिराची आहे ना, सो उशिरा बाईट झाली तर म्हणजे आता थोड्या वेळाने अजून. बराच वेळ झाला मित्रांनो, काय स्ट्राईक नाही. स्ट्राईक नाही म्हणजे फिडिंग पण दिसत नाही कुठे माशांची, ॲक्टिव्हिटीज नाही दिसत आहे माशाची. एक कोकर लागला, सूर्य आलाय बराच वरती, पावणे सात झालेत, पण ढगामध्ये गायब झालाय. दुसरा कलर लावून बघूया. ॲक्च्युली माशांचा रिपोर्टच नाही. निऑन कलर आहे हा, हा पण कलर मस्त आहे, एकदम भारी आहे. ह्याला ट्राय करूया.
तर मित्रांनो इकडे बघताय पाऊस बघा, हे सगळे पावसाचे ढग आहेत. कसलं काळं कुट्ट केलंय इकडे, सूर्य पण दिसत नाही, ढगाच्या आड गेलाय. तर बराच वेळ fishing केलं इकडे, एकच स्ट्राईक होती फक्त. तर एक कोकर लागला फक्त साधारण मस्त साईजचा. तर आता काय करतो माहिती आहे, लवकर घरी पण जायचं आहे. तर आता जाता जाता आपल्या ब्रिजवरती मारूया थोडा वेळ आणि त्याच्यानंतर मग घरी जाऊ. ब्रिजवर पंधरा वीस मिनिटं मारूया आणि मग तिथून लगेचच घरी जाऊ. चला, काय करतस? अरे रॉड सुटेपर्यंत भिजलस. पाऊस आला मित्रांनो, पाऊस आला. पावसाळा चालू झाला गंप्या ना.
मग
गुलमोहर पावसात भिजतोय बघा कसा भारी खतरनाक. तर वरती धरलाच होता, काळा ढग केला होता पूर्ण. तर निघालो जस्ट थोडंसं आलो फक्त आणि पावसाने सुरुवात केली आणि जरा मोठाच पडायला लागला. आधी बारीक बारीक पडत होता. तू भिजलंस नाही कसं रे? टॉवेल आणलंस म्हणून.
आड होतो, आड होतो ना रे सगळं.
हा बरोबर मित्रांनो, मी खूप भिजलो. मी गाडी चालवत होतो ना, खूपच भिजलो. का माझी पॅन्ट वगैरे सगळी भिजली पूर्ण. पाठचो भिजत नाही बाईकवरचो लवकर. <laughs> तर पावसाने धरलाय जोर, म्हणजे बारीक बारीक पडतोय पण कंटिन्यू पडतोय. म्हणजे गाडीवरून एकदम लगेचच भिजायला होतोय. बघा मी किती भिजलो बघा, लगेचच जरासं आलो फक्त. तर ब्रिजवरून कास्टिंग करायची होती साधारण पंधरा वीस मिनिटं तरी, पण आता माका वाटत नाही हो पाऊस करूक देत काय. तरी थोडक्यात वाचलो, त्या स्पॉटवरून कल्टी मारली नाही तिथेच जागेवरच भिजवला असता, इथे आडोसा तरी भेटला रस्त्याला. चला मित्रांनो, बारीक बारीक पाऊस पडता तरी कल्टी मारूया, काय ऑप्शन नाही तिथं ठेवीत. पण आपल्याकडे पाऊस पडला असेल असं वाटत नाही, कारण इकडेच पाऊस धरला होता, आपल्याकडे मोकळं वाटतंय.
ऑप्शन हा
मित्रांनो तिकडून आलो आणि कल्टी मारलो फक्त आणि पावसाने जोर धरला. इकडे काय आता राहिला पण नाही. बघा किती पाणी यायला लागलं बघा, एवढा पाऊस पडला, हरला व्हावायला लागला खाली. या मित्रांनो ब्रिजवर आलोय, ब्रिजवर बघूया काय लागता काय. बऱ्याच दिवसानंतर ब्रिजवरनं fishing चालू आहे, बघूया काय मारता काय.
मारला ना कोकारीने तर इकडे मारेल. पाणी एकदम शांत आहे, फिडिंग पण नाही कुठे दिसत आहे. जिकप्लेट मारले, पण जिकप्लेट आहे तीस ग्रॅमची, तीस ग्रॅमची जिकप्लेट ना बसत नाही खालती, तरी हवा नाही म्हणून बसली तर साधारण ॲक्शन फास्ट नाही देता येत मग ब्रिजवरून, असा लपड होतं. तर तिकडे ना भरपूर पाऊस पडला, इकडे पाऊसच पडला नाही, मध्ये मध्ये पडला साधारण साधारण तो पण. इकडे रस्ता पूर्ण सुका होता आणि तिकडे बघितलं किती पावसाने धुतला ते. फिडिंग वगैरे पण नाही दिसत कोकारीची. तसंच चुकून ओढला तोडला त्याच्यात, फॉलो केलं होतं पण मारला नाही. चला मित्रांनो, साडेआठ झालेत. इथे पण बराच वेळ कास्टिंग करून बघितली, जवळजवळ पंधरा वीस मिनटं झाली जास्तच, पण काय स्ट्राईक नाही. इकडे पण माशाची ॲक्टिव्हिटी नाही, नाही तर कोकराची फिडिंग असायची पण नाही अजिबात आता. तर सेटअप गुंडाळलेत आणि आता कल्टी मारतोय. तर एक कोकर पकडला फक्त आज. तर घरी कामं पण आहेत बरीच, त्याच्यामुळे आज ना घाईचं काम होतं, म्हणजे घाईचा कारभार होता, त्याच्यामुळे कल्टी मारतोय. हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.